की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळालं पाहिजे, ही भावना आपल्या सगळ्यांची आहे. इतर समाजाचा अधिकार न डावलता तो अधिकार त्याला मिळाला पाहिजे, त्यावर त्यांचा जो नैसर्गिक हक्क आहे तो देखील या ठिकाणी डावलता कामा नये. ही भूमिका सरकारची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. पण त्यावेळेस देखील आपण पाहिलं की आपण सगळ्यांनीच एकमताने, सगळ्यांचं एकमत होतं आणि आपण या सर्वोच्च सभागृहातून आपल्याला आणि राज्यातील जनतेला मी मगाशी आवाहन केलंय आणि आताही सांगू इच्छितो की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळालं पाहिजे, ही भावना आपल्या सगळ्यांची आहे. इतर समाजाचा अधिकार न डावलता तो अधिकार त्याला मिळाला पाहिजे, त्यावर त्यांचा जो नैसर्गिक हक्क आहे तो देखील या ठिकाणी डावलता कामा नये. ही भूमिका सरकारची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. अन्य कुणावरही अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातली जी कारवाई आहे ती सुरू झालेली आहे. आणि त्या काळात देखील मी राजकारण करू इच्छित नाही, परंतु ते मोर्चे निघाले, त्यालाही काही लोकांनी त्या काळात गालबोट लावण्याचा प्रयत्न केला. मूक मोर्चा होता, त्याला काही मुका मोर्चा म्हणून हिणवण्याचा देखील प्रयत्न त्या काळात झाला. ही वस्तुस्थिती आहे. कारण अतिशय शिस्तीने त्याचं सगळीकडे राज्यात नाही देशभरामध्ये त्या मोर्चांचं कौतुक झालं की आंदोलनाचं कौतुक झालं. लाखो लोक एकत्र येऊन देखील कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही कायदा सुव्यवस्था किंबहुना कुणालाही आपल्यामुळे त्रास होणार नाही याची काळजी घेऊन हे सगळे मोर्चे झालेले आहेत. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की या मराठा समाजाच्या आंदोलनाचा गैरफायदा कुणी घेता कामा नये आणि त्याच्यावर राजकीय पोळी भाजण्याचा कुणी प्रयत्न करता कामा नये. हे जसं आमचं मत आहे तसं तुमचंही आहे. आणि म्हणून मुळामध्ये जे आरक्षण त्या काळामध्ये आपण देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना 16% आरक्षण दिलं, कायदा केला, भावना त्यांच्या लक्षात घेऊन आपण तो निर्णय घेतला, हायकोर्टमध्ये ते आपण टिकवलं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून यामध्ये त्या काळात देखील रद्द झाल्यानंतर आपण पाहिलं, त्यामध्ये नंतर देखील आंदोलनं झाली. गेल्या सरकारमध्ये छत्रपती संभाजीराजेंनी देखील आझाद मैदानावर आमरण उपोषण केलं. त्यांच्याशी चर्चेला मी गेलो होतो, माझ्याबरोबर काही मंत्री होते, तेव्हा काय मी मुख्यमंत्री नव्हतो, मंत्री म्हणूनच आम्ही गेलो होतो, नगर विकास मंत्री होतो. आणि मराठा आरक्षणासाठी जे जे काही करता येईल ते करू असा शब्द देखील त्यांना आम्ही त्यावेळेस दिला होता आणि तो शब्द आता पूर्ण करण्याची जबाबदारी आता आपल्यावर आलेली आहे. सत्तेवर आल्यानंतर लगेच ऑगस्ट 2022 मध्ये विधिमंडळ अधिवेशनात अधिसंख्य पदांची निर्मिती जी आहे ती निर्मिती व निवड केलेल्या उमेदवारांच्या नियुक्तीबाबत आपण कायदा केला. 21 सप्टेंबर 2022 रोजी GR काढून अध्यक्ष महोदय त्याची अंमलबजावणी देखील सुरू केली. त्यावेळेस देखील आपण जे सिलेक्शन झालं होतं परंतु त्यांना नियुक्त्या मिळाल्या नव्हत्या, परंतु ते मागच्या सरकारमध्ये तो निर्णय घेतला गेला नव्हता. परंतु सरकार आमचं आल्यानंतर आम्ही जवळपास 1553 जणांना, त्याचबरोबर 2000 विद्यार्थ्यांना नोकरीमध्ये रुजू करून घेतलं. एकूण 4053 जणांना शासकीय सेवेमध्ये आम्ही त्या काळात सामावून घेतलं. ही मोठी गोष्ट आहे. अधिसंख्य पदं आणि त्यांची अपेक्षा होती, अशोकरावांना माहीत आहे तो विषय. आणि जे आमचे ज्येष्ठ सहकारी चंद्रकांत दादा ज्या अध्यक्षतेखाली 4 ऑक्टोबर 2022 रोजी मराठा आरक्षण आपली जी काय मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करून या समितीने आपलं काम देखील सुरू केलं. मराठा आरक्षण व इतर सर्व निर्णय घेण्याचे अधिकार या समितीला आम्ही दिले आणि 5 डिसेंबर 2022 रोजी या मंत्रिमंडळ उपसमितीला मदत करण्यासाठी विशेष सल्लागार समितीची देखील आपण स्थापना केली. त्यामध्ये आपले प्रवीण दरेकर, भरत गोगावले, योगेश कदम, नरेंद्र पाटील यांचा देखील समावेश त्यामध्ये केला. हे मी आवर्जून सांगू इच्छितो की या 2-2.5 महिन्यात शासनाने एकतर्फी निर्णय घेतलेले नाहीत, तर सर्व पक्ष संघटना यांना सुद्धा मराठा समाजासाठीचे निर्णय घेताना विश्वासात घेतलेला आहे. माझ्या अध्यक्षतेखाली जवळपास अध्यक्ष महोदय 10 बैठका झाल्या. आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री होते. उपसमितीच्या 12 बैठका झाल्या, दादा बरोबर आहे ना? आणि मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली 2 बैठका, सल्लागार मंडळाच्या 7, अशा एकूण 30 बैठका या काळामध्ये घेतल्या गेल्या. सर्व पक्षीय बैठका देखील घेतल्या. त्या बैठकीमध्ये देखील अनेक ज्येष्ठ लोकप्रतिनिधी होते, पवारसाहेब देखील आले होते. आणि मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यातल्या अंतरवाली येथे उपोषण सुरू केलं. मी मगाशी म्हटलं ते त्याला त्या बाबतीमध्ये की उपोषण सोडवण्यासाठी सरकारने प्रामाणिक प्रयत्न केले. काही आपले तज्ज्ञ लोक होते त्यांनाही आम्ही पाठवलं आणि शेवटी आज लोकभावना लक्षात घेऊन सरकार कुठेही आपला इगो किंवा ताठर भूमिका सरकारने कधीच घेतली नाही. सरकारने, गिरीश महाजन इकडे आहेत आणि शासन प्रामाणिकपणे नेहमी प्रत्येक म्हणजे मराठा समाजात नाही, ओबीसी समाजाचे आंदोलन जिकडे होती, धनगर समाजाचे आंदोलन जिकडे होती, आपले आदिवासी समाज काही ठिकाणी होता, कोळी टोकरे कोळी समाजाचे आंदोलन होती, तर या ठिकाणी आमचे मंत्री स्वतः या ठिकाणी जाऊन त्यांची उपोषणं सोडवण्याचं काम केलं. तेव्हा कुठेही असं मनामध्ये आम्ही कशाला जायचं ही भूमिका कधी ठेवली नाही. फेब्रुवारी 2023 मध्ये मुंबईत झालेल्या मराठा आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्रांची जी काही भूमिका स्पष्ट केली त्यामध्ये मग आंदोलनानंतर कुणबी प्रमाणपत्रांची मागणी ऐरणीवर आली. 7 सप्टेंबर 2023 रोजी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सरकारने एक समिती नेमली. मराठवाड्यातील मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र नोंदी पाहून देण्याची कार्यपद्धती आपण निश्चित केली. तज्ज्ञ समितीची नियुक्ती केली. निजामकालीन पुरावे असतील, वंशावळी असतील, शैक्षणिक पुरावे असतील, महसुली पुरावे असतील, निजामकालीन करार असतील, त्यावेळच्या सनदी असतील, राष्ट्रीय दस्तावेज या पुराव्यांची तपासणी कशी करायची हे या समितीने एक कार्यपद्धती ठरवली आणि त्या शिंदे समितीस सादर करण्यात आलेले जे आपलं 12 विभागांचे पुरावे, 1967 चा जो कायदा, 2004चा कायदा, त्यामध्ये कुठल्याही मूळ धोरणात, मूळ कायद्यामध्ये बदल न करता, GR मध्ये काही बदल न करता त्यामध्ये ग्राह्य असे दस्तावेज तपासण्याची सुरुवात झाली आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर खासरा पत्रक, पाहणी पत्रक, कुळ नोंदवही, नागरिकांचे राजकीय राष्ट्रीय रजिस्टर, गावाची खाणेसुमारी, सातबारा, जन्ममृत्यू नोंदवही असे अनेक जे पुरावे आहेत, ज्या ज्या पुराव्यामध्ये जातीचा उल्लेख केला जातो त्या त्या ते ते पुरावे तपासण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि यामध्ये सर्वात म्हणजे तपासणी झाल्यानंतर जे 1967 पूर्वीचे ज्या नोंदी आहेत त्या तपासण्याचं काम केलं आणि त्यामुळे आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व जे पुरावे आहेत, ही सर्व कागदपत्र आहेत, हे आपण पब्लिक डोमेनवर ठेवायला देखील सांगितले. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठीचा कायदा शासनाने 2000 मध्ये केला आहे. त्या कायद्याच्या अंतर्गत जी व्यक्ती जात प्रमाणपत्रासाठी अर्ज करेल ती व्यक्ती त्या जातीचा आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्या अर्जदाराची आहे कलम 8 प्रमाणे. एखाद्या व्यक्तीने खोट्या कागदपत्रांच्या आधारे जात प्रमाणपत्र प्राप्त केल्यास आणि तसे सिद्ध झाल्यास त्या व्यक्तीचे ते प्रमाणपत्र रद्द केले जातं आणि त्याने घेतलेले सर्व लाभ काढून घेण्यात येतात कलम 10 प्रमाणे. ज्या व्यक्तीने बोगस प्रमाणपत्र घेतल्याचे सिद्ध झाल्यास त्याच्यावर फौजदारी कारवाई केली जाते. यासाठी 6 महिने ते 2 वर्ष सश्रम कारावास अथवा दंडाची देखील तरतूद त्यामध्ये कलम 11 प्रमाणे केलेली आहे. या कायद्याअंतर्गत केलेला अपराध हा दखलपात्र व अजामीनपात्र देखील आहे. त्यामुळे ज्या सक्षम प्राधिकाऱ्याने हेतू पुरस्पर जातीचे खोटे प्रमाणपत्र दिल्यास त्यालाही 6 महिने ते 2 वर्ष सश्रम कारावास अथवा त्याला दंडाची शिक्षा होऊ शकते कलम 13 प्रमाणे. त्यामुळे कुणबी लिहिलं आणि प्रमाणपत्र दिलं एवढं तसं सोपं नाही, हे मी आपल्या सभागृहाला मुद्दाम सांगू इच्छितो. त्यामुळे कोणीही भीती बाळगण्याची आवश्यकता नाही, मनामध्ये संभ्रम ठेवण्याची आवश्यकता नाही, मनामध्ये शंका ठेवण्याची आवश्यकता नाही. सर्व कायदेशीर प्रक्रियेनुसार कागदपत्रांची सखोल तपासणी करून कुणबी नोंदी आढळतात त्याला कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल, हे मी या ठिकाणी अतिशय खात्रीपूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो. अतिशय काटेकोरपणे या ठिकाणी याचं पालन केलं जात आहे, तशा प्रकारच्या सूचना सगळ्यांना दिलेल्या आहेत. हा दाखला चुकीचा दिल्यावर देणाऱ्यावर आणि घेणाऱ्यावर काय कारवाई होते ते आपण मी वरती सांगितलंय. आणि जो पात्र आहे त्याला दाखला सुलभपणे मिळाला पाहिजे अशी भूमिका सरकारची आहे. जो हकदार आहे अशा प्रकारचे निर्देश आपण त्यांना दिलेले आहे. समितीची व्याप्ती जी आहे ती आपण मराठवाड्याबरोबर इतरही जिल्ह्यामध्ये वाढवली होती.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.